भंडारा जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसानं हजेरी लावली. एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा मुसळधार पाऊस झालाय. शेतकऱ्यानं शेतात धान कापणी आणि मळणी सुरू केली आहे. त्यातच पाऊस पडल्यानं शेतात कापून ठेवलेलं धान भिजून गेलंय. कष्टांनी पिकवलेलं धान डोळ्यादेखत खराब झाला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. आता धान भिजल्यानं येणाऱ्या काळात जनावरांसाठी चाऱ्याचा प्रश्नही उद्भवणार आहे.
धान कापणी केल्याने धानाचे कडपे हे पाण्यामध्ये सापडले आहेत आणि त्या कडप्यामध्ये पाणी गेल्याने धान पूर्ण त्यांच्या नाश झाली आहे आणि नाश झालीमुळे ते आपण वापर सुद्धा त्या धानाचा करू शकत नाही आणि त्यांचा जो चारा आहे जनावरांचा ते पण आपण वापरात आणू शकत नाही.
सरकारनं आम्हाला धानाची भरपाई देण्यात यावी. अजून पटवारी साहेब कोणी आमच्या शेतात पंचनाम्याला आले नाही.
शेतकरी अपेक्षेने होता की आपल्या 8 दिवस पाऊस आला तर कसंही आता वाळेल, पण पुन्हा काल अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे शेतकरी जो धान घरी नेण्यायोग्य होता तो आता जनावराला खाण्यायोग्य नाही राहणार आहे. आता अवस्था अशी झालेली आहे की जनावर आणि शेतकरी एकच तर नाही, ही अत्यंत खंतची बाब आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.